त्वचा, केस व सौंदर्य उपचाराच्या आधुनिक सुविधांसह सुसज्ज अशा स्किनराईज एस्थेटिक्स या क्लिनिकचे नुकतेच डोंबिवलीत उद्घाटन करण्यात आले. या क्लिनिकच्या माध्यमातून डोंबिवली आणि परिसरातील नागरिकांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे त्वचा व सौंदर्यविषयक उपचार एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले असून या ठिकाणी त्वचारोग, सौंदर्य उपचार, skin care, anti ageing, pimples, डाग, केस गळती, हेअर ट्रीटमेंट्स तसेच लेझर व आधुनिक एस्थेटिक प्रक्रियासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर आणि प्रशिक्षित कर्मचारी ह्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षित आणि वैयक्तिक गरजांनुसार उपचार या ठिकाणी पुरवले जाणार आहेत. श्रीमती ईश्वरी शिरोडकर यांनी सुरू केलेले स्किनराईज एस्थेटिक्स नागरिकांना दर्जेदार उपचार प्रदान करते. हे क्लिनिक आधुनिक तंत्रज्ञान आणि अनुभवी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक व्यक्तीच्या विशिष्ट गरजेनुसार उपचार प्रदान करते. रुग्णांना त्वचेची काळजी घेण्यापासून ते केसांचे उपचार आणि कॉस्मेटिक उपचाराचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. आपले आरोग्य आणि सुरक्षिततेचे भान ठेवत आपले नैसर्गिक सौंदर्य वाढवणे हे या स्किनराईज एस्थेटिक्सचे मुख्य ध्येय आहे. स्किनराईज एस्थेटिक्समध्ये त्वचारोग तज्ज्ञ, सौंदर्य तज्ज्ञ आणि प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची टीम उपलब्ध आहे, जी त्वचा आणि केसांच्या अनेक समस्यांवर उपचार करते. वैद्यकीय उपचाराव्यतिरिक्त स्किनराईज अँटी एजिंग उपचार, लेझ लेझर प्रक्रिया, डाग कमी करणे आणि कायाकल्प करणारे फेशियल यासारखे सौंदर्य सेवा देखील प्रदान करते. सर्व वयोगटांमध्ये जीवनशैली संबंधित त्वचा आणि केसांच्या समस्या वाढत असल्याने हे क्लिनिक प्रत्येक रुग्णांसाठी सुरक्षित, प्रामाणिक आणि वैयक्तिक उपचार योजना तयार करते. वैद्यकीय सेवांमध्ये laser hair removal, chemical peels, microneedling, H I F U, medifacials, infusion facials, P R P, केस प्रत्यारोपण, I V wellness drips, body contouring आणि इंटिमेट वेलनेस उपचाराचा समावेश आहे. स्किनराईज एस्थेटिक्स केवळ बाह्य रूपांवरच नाही, तर अंतर्गत सौंदर्यावरही लक्ष केंद्रित करते. निरोगी पर्यायाचा वापर करून नैसर्गिक सौंदर्य वाढवणे हे यांचे ध्येय आहे. या क्लिनिकमुळे डोंबिवली आणि आसपासच्या परिसरातील लोकांना त्वचा आणि केसांच्या उपचाराचा लाभ घेता येणार आहे.
मी ईश्वरी शिरोडकर. मी स्किनराईज एस्थेटिक्स इथे डोंबिवलीत चालू केलं आहे. कल्याण डोंबिवलीतलं हे पहिलं स्किन एस्थेटिक्स सेंटर आहे. इथे Botox, fillers, hair regrowth, laser treatments, medifacials आणि बरेच काही असे ट्रीटमेंट्स इथे मिळतील तुम्हाला.
ट्रीटमेंट्स कोण देणार आहेत? डॉक्टर्स?
ट्रीटमेंट्स इथे आपल्याकडे एम डी डॉक्टर्स असतात, कॉस्मेटॉलॉजिस्ट आहेत आणि थेरपिस्ट आहेत, जे तुम्हाला ट्रीटमेंट देणार.
ही संकल्पना कशी सुचली?
संकल्पना ही मला सुचली कारण इथे कल्याण डोंबिवलीत मला स्वतःला गरज असायची आणि कल्याण डोंबिवलीत नसल्यामुळे मला सारखं मुंबईला जावं लागायचं. पण आता ठाणे डाऊन हे पहिलंच सेंटर आहे, त्यामुळे it is very accessible to डोंबिवलीच्या लोकांना पण आणि ते इझिली हे ट्रीटमेंट्स आता घेऊ शकतात आणि बस.
हे सर्वसामान्यांना कम्फर्टेबल और म्हणजे
हे सेंटर सगळ्यांसाठीच उपयोगाचं आहे, कारण कोणालाही, सगळ्यांनाच काही ना काही स्किनचे इश्यूज असतात, जसं की पिगमेंटेशन असतं किंवा कोणाला लेझर हेअर रिडक्शन लागतं. तर आज नाही तर उद्या सगळ्यांना ह्याची गरज लागतेच, त्यामुळे आम्ही हे त्या अफोर्डेबल रेंजमध्येच ठेवलं आहे सगळ्यांसाठी.
ओके, और इन्स्ट्रुमेंट्स कुठल्या कुठल्या आहेत?
इन्स्ट्रुमेंट्स आपल्याकडे लेझर्स आहेत, सी ओ टू लेझर्स आहेत, क्यू स्विच लेझर्स आहेत, M N R F, micro needling, skin analyzers आणि असं बरंच काही आहे. नॉन सर्जिकल फेस लिफ्ट आहे आणि इंजेक्टेबल्स आहेत, जे डॉक्टर तुमच्या ह्याच्यात इंजेक्ट, डोक्यात इंजेक्ट करतात फॉर हेअर रिग्रोथ, पण ते अजिबात पेनफुल नसतं, ह्याची आम्ही खूप काळजी घेतो. हे centre both male and female दोघांसाठी उपयोगी आहे. इथे आपण हेअर रिग्रोथ ट्रीटमेंट देतो. खूप खूप मेल लोकांना, खूप माणसांना अर्ली हेअरफॉल स्टेजेस आपण बघतो आजकाल स्ट्रेसमुळे, पोल्युशनमुळे खूप हेअरफॉल होतो लोकांना, तर त्याचे ट्रीटमेंट इथे आपण देतो. इवन बायकांमध्ये पण खूप हेअरफॉल आपण आजकाल बघतो, तर त्याचे रिलेटेड आपण hair P R P, hair G F C, exosomes, stem cell therapy किंवा हेअर ट्रान्सप्लांट हे सगळं आपण इथे प्रोव्हाइड करतो. इथे मेल किंवा फिमेल लोकांना ॲक्ने प्रॉब्लेम्स, ॲक्ने स्कार्स असू दे, पिगमेंटेशन असू दे, एक्सेस हेअर ग्रोथ असू दे, हेअरफॉल असू दे, या सगळ्याचे ट्रीटमेंट आपण करतो. काय खूप जणांना पिंपलचा खूप प्रॉब्लेम असतो, हॉर्मोनल इश्यूज असतात किंवा मग स्किन ब्राईटनिंग, स्किन डल झालेली असते, त्यासाठी आपल्याकडे I V therapy पण आहे. आणि त्यासाठी मी अख्ख्या जगातून खूप best of the best technologies आणल्या आहेत. कोरियामधून, स्पेनमधून, जर्मनीमधून, असं विविध देशांमधून मी सगळ्यात बेस्ट ऑफ the best जे टेक्नॉलॉजी आहेत त्याच आपल्या डोंबिवलीत मी आणलेल्या आहेत. तर उद्यापासून आपलं सेंटर स्टार्ट होणार आहे, तर नक्की या.
रोल.
इथे आपण bridal bride and groom packages पण देतो. सगळ्यांना लग्नाच्या आधी तो ग्लो हवा असतो, ब्राईड ग्लो, ग्रूम ग्लो, पण तो त्यांना ट्रीटमेंट करायला सगळ्यांना मुंबईला जायला लागतं. पण आता मी सगळ्या ह्या टेक्नॉलॉजीज इथे आणल्या आहेत, तर इथे खूप लोकांना हे ॲक्सेसेबल होणार आहे. ठाणे डाऊन सगळ्या लोकांना इथे ॲक्सेस मिळणार आहे. आणि इथे मॉमी मेकओव्हर असा पण पॅकेज आहे. पोस्ट डिलिव्हरी खूप बायकांना त्रास होतो आणि इथे एक वेगळं सेगमेंट मी ठेवलं आहे कॉस्मेटिक गायनोकॉलॉजीचं, जिथे गायनेकोलॉजिस्ट तुम्हाला ट्रीटमेंट देतात फॉर कॉस्मेटिक पर्पज. तर ह्याचा पत्ता एम्स हॉस्पिटलच्या बाजूला आहे. उद्या पंधरा डिसेंबरपासून आपण स्टा स्टार्ट करतोय. उद्यापासून आम्ही ओपन असणार आहोत, तर नक्की या सगळे.
This is a Mira Peel actually. Mira Peel is basically advance version of Hydra. त्याच्यात काय आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आपण कॉम्बिनेशन करू शकतो. स्किन रिज्युनेशनसाठी आहे हे. त्याच्यानंतर रेग्युलर बेसिसवर तुम्हाला जर काही पिगमेंटेशन आहे किंवा स्किन एक्सफोलिएशन चांग डीपली करण्यासाठी म्हणून हे आहे. This is a Fraxis Duo. Fraxis Duo हे स्पेसिफिकली लेझर आहे स्किन रेज्युनेशनसाठी. म्हणजे तुमचे स्कार्स आहेत किंवा बाकी अ, काही स्किन रिलेटेड ॲक्नेशी रिले ॲक्नेनंतर झालेले मार्क्स असतात किंवा सर्जरिकल मार्क सर्जरिकल मार्क्स जे असतात, त्याच्यासाठी हे लेझर आहे. Drip I V drip room आहे. जनरली आपल्याला हल्ली खूप टाईम कन्झ्युम, म्हणजे खूप कमी वेळ असतो. सो काही आपण मेडिसिन्स असतात जे I V drip through आपण शरीरातनं पास करतो. सो त्याच्यात ब्राईटनिंग होऊ शकतं स्किन पूर्ण, जे ज्यांना पिगमेंटेशन आहे किंवा काय, तर ब्राईटनिंग होऊ शकतं. हेअर लॉससाठी आहेत काही ट्रीटमेंट, अँटी एजिंगसाठी आपल्याकडे ड्रिप्स आहेत. तर हे वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रिप्स देण्यासाठी ही रूम आहे स्पेसिफिकली. फेशियल जे जनरली स्किन हायड्रेशनचं काम करतं किंवा स्किनमध्ये ऑक्सिजन क्रिएट करायचं काम करतं. This is a Tribeam laser. हे स्पेसिफिकली क्यूस्विच इंडिया बेस्ड आहे. सो ह्याच्याने पण तुमचं सुपरफिशियल पिगमेंटेशन आहे, टॅनिंग आहे किंवा तुम्हाला इन्स्टंटली कुठे बाहेर जायचं आहे आणि रिज्युनेशन हवं आहे, सो त्याच्यासाठी ही टेक्नॉलॉजी यूज केली जाते. त्याच्याबरोबर त्याच्यात टॅटू रिमूव्हलही होतं. इवन the what removal वगैरे जरी करायचं असेल तरी आपण करू शकतो. अ, ही स्पेसिफिकली डॉक्टर ट्रीटमेंट रूम आहे. सो इथे डॉक्टर कन्सल्टेशन होणार आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जी काही ट्रीटमेंट डॉक्टर रेकमेंडेशन देतील, त्या अकॉर्डिंगली आपण एकेका रूममध्ये हे करू. लेझर हेअर रिडक्शन मशीन आहे. ज्यांना परमनंट हेअर रिडक्शन हवं असतं अ, त्यांना त्यांच्यासाठी हे खूप सेफ आहे. हे यू एस डी अप्रूव्ड आहे. सो त्याच्यामुळे कुठल्याही इंडियन स्किनला बर्न किंवा असं काही होत नाही आणि जो काही रिझल्ट मिळतो हा कॉन्स्टंट असतो. त्याला minimum six to eight sessions लागतात. This is a HIFU machine. HIFU मशीनमध्ये काय, ज्यांना सॅगी स्किन आहे, डबल चिन आहे किंवा ज्यांची स्किन लूज झाली आहे, एजिंगचे जे काही फॅक्टर्स येतात त्याच्यात, त्याच्यासाठी ही स्पेसिफिकली अँटी एजिंगची मशीन आहे.
हां.
स्किन अनालायझर. स्किन अनालायझरमध्ये फर्स्ट ऑफ ऑल जेव्हा तुम्ही इन करता क्लिनिकमध्ये, त्याच्यानंतर आपण तुम्हाला इथे आणतो. सो तुमच्या स्किनमध्ये जे काही अ, हे आहेत, प्रॉब्लेम्स आहेत किंवा काय, तर ह्याच्यावर अनालाइज केले जातात आणि ह्याचा रिपोर्ट आपण डॉक्टरांना देतो. सो डॉक्टर अकॉर्डिंगली त्याचं डीपली नॉलेज तुम्हाला देतात आणि अकॉर्डिंगली मग आपल्या पुढच्या प्रोसेस चालू होतात. मग हेड टू टो आपल्याला ह्या क्लिनिकमध्ये जनरली आपण असं ठेवलं आहे की हेड टू टो तुम्हाला जे काहीही प्रॉब्लेम्स आहेत ते इथे सगळे सॉर्ट आउट केले जातात. मग त्याच्यात general hair P R P आहे, स्किनसाठी रिज्युनेशन आहे किंवा मग पिगमेंटेशनचे प्रॉब्लेम्स आहेत, अँटी ॲक्ने म्हणजे ॲक्नेशी रिलेटेड आहे, एजिंगशी रिलेटेड आहे, ते सगळे प्रॉब्लेम इथे सॉर्ट आउट होणार.